नमस्कार बाबा, नमस्कार. काय विधानसभा काय म्हणते?
काय आता काय काय आपण सांगावं काय हा
कुणाची हवा इथं? कुणाची हवा आहे?
हवं आता काय येईल त्याला ज- हे करायचं, येणार काय तर आपण काय सांगायचं त्याला. तर
विकास कामं कुणी केली?
विकास कामं झाली आता भाजपच्या काळात झाली भरपूर काळ.
भाजपच्या काळात झाली. नमस्कार, काय गडबड?
नमस्कार.
काय नाही गडबड आता.
कुठलं गाव आहे?
सरताळे.
विधानसभा कुठली ही
हा, सरताळची.
विधानसभा? काय वाटतंय तुम्हाला, कुणाची हवा आहे गावात?
काय आता पण कमळच येईन काय.
कमळ आहे?
हो,
कमळ लागल?
लागेल ना, आहे म्हणलं लागणार.
काय गावाच्या काय समस्या? आता इथं अमित दादा कदमचा बोर्ड लावलाय, तिथे शिवेंद्र राजेंचा लावलाय. कुणी विकास कामं केलेत?
विकास काय सगळीच करतात विकास.
सगळीच कामं करतात.
हा, सगळीच करतात विकास. काय निवडून आल्यावर सगळीच करतात.
काय सरताळ्याच्या काय समस्या आहेत की बाबा ह्या केल्या पाहिजे येणाऱ्या आमदारांनी?
काय आता हे धरण कवा करतील तवा करतील.
कुठलं धरण
हे महूचं धरण अजून कुठं चालू झाले?
अजून नाही झालं का?
पाईप आणून सोडल्यात वावरात.
<laughs>
का तिकडे नळ्या टाकायचं तपास नाही.
काय नाही, म्हणजे नुसते पुढारी आश्वासन देतात,
काय करणार? हा, पुढे आश्वासनावरच आहे आपण. मग आपण बी अशीच आश्वासन द्यायची.
आश्वासन. <laughs> नमस्कार.
हा.
यांनी सांगितलं महूचं धरण आहे, अजून झालं नाही.
नमस्कार.
काय वाटतंय, कधी व्हायचं हे धरण?
ते कधी व्हायचं आता बघा की ते पाझर तलाव तयार केलाय, ते हे टाक कागद टाकून ते सगळा पाझर तो निम्मा झाला खाली, तर राहते का पाणी आता त्याच्यात?
पाझर तलाव कागद टाकून केलाय,
हा, असा खाली हे करून सव्वीस लाख रुपये खर्च आणि पाणी तर खाली जातंय,
सव्वीस लाख रुपये खर्च केले.
पाणी खाली जातंय.
निघायचं. हो
म्हणजे नक्की केलं का ह्यानी घेतलं पैसे?
कोणी म्हणजे
काय म्हणजे आता ही ही पुढाऱ्यांनी विकास केला म्हणायचं का काय केला? अधोगती.
म्हणजे ते आम्ही कसं सांगायचं?
महू हत्तीगरचं धरण होतं, त्या धरणाचं काय पुढं काय आता हे तर म्हणतात नुसतं पायपा आणून त्यात सोडलेत, कवा त्यात पाणी यायचं?
हो, मग आता ते किती वर्ष, पंधरा वीस वर्ष झालं चाललंय. तुमच्याकडे दिले की तुम्ही डिचू, माझ्याकडे आलं की ते डिचू.
मग आमदार काय करतात?
मग आता ते कोणी सांगायचं त्याला?
कोणी सांगायचं आता तुमचं वय एवढं झालं, कवा ते धरणाचं पाणी प्यायचा तुम्ही?
मग
नमस्कार. काय म्हणते आमदार की?
आमदार काय आता बीजेपीत लागणार ना युतीचं,
अहो पण हिथं तर महू हाती धरणाचं त्या हे झालं, वाटोळ झालं. काय आता पंचवीस वर्षानं
ते अजून पंचवीस वर्षानं होणार,
हो, मग
आता ही आहेत का तोपर्यंत ही सगळी पिढी?
ते काय जाणार तोपर्यंत
ही पाणी प्यायला आहेत का?
पुढची पिढी पिल ना.
पुढची पिढी प्यायला अवघड आहे सगळं.
आता हे पाझर तलाव या वर्षी केला तर तो काय आहे का, सगळा पाझरून निघाला.
सगळं पाजरून निघाला,
मग पैसे तर एवढे घेऊन झाले कंत्राटदार मोकळे.
कंत्राटदार घेऊन मोकळे झाले. नमस्कार. काय गडबड? काय म्हणताय, वय किती आता तुमचं?
निवांत. आता वय सत्तर.
आता या मऊ हाती जर कधी पाणी प्यायचं?
आता कशाच पाणी प्यायला मिळतंय जाताना.
हा? जाताना अवघड आहे. आता इथं आमदार खासदार काय करतात मग?
काय त्यांचं निवडून येतो आश्वासन, निवडून आले की जैसे ते मग कुणी बी येऊ द्या.
सरताळ्याचा विकास झाला का? काय वाटतंय रस्ते डांबरीकरण हे?
सगळा विकास झालाय. एका पैचा पानंद रस्त्याला आहे एक तरी रस्ता. ऊस ऊस म्हणा हे म्हणा कसं बाहेर निघायचं? अहो साधी मोटरसायकल ना माणसाला चालत आहे ना.
माणसाला चालत जाईल. अहो तिकडं त्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात इकडं कोरेगाव मध्ये पानंद रस्त्याला फंडचे फंड टाकलेत, इकडं काय नाही फंड
अहो पण इथं दाखवा ना एक तरी, नुसतं बोर्ड लक्षात.
नाही, रस्ते वाटोळ गेले, बोर्ड लागते.
हा
आमदार काय करतात? आमदार
आमदार काय करतात? आमदार निधी नुसतं टाकतात,
आता पानंद रस्ता येतोय जातोय काय कुठं काय
रस्ताच नाही, रस्ते सगळे ते पेपर.
पेपरला नुसतं येतंय ते, नुसतं पेपरला येतं पण प्रत्यक्ष होत नाही ना.
पेपरला येतोय. अहो मग आता विद्यमान आमदारांचं काम होतं नाही पानंद रस्ते करणं, केलं का नाही त्यांनी?
हो नाही ना, काय नाही, एकही रस्ता केलेला नाही.
गावचं वाटोळच केलं.
मग आता काय करायचं?
या या या. नमस्कार, काय खाताय तुम्ही? शेंगा द्या की राव आम्हाला, तुम्ही एकटे एकटे खाताय राव. काय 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 का गिरायक आलं, गिरायक आलं. हा ना बरं, आपण ह्यांच्याकडे जाऊ, ह्यांच्याकडे जाऊ.
गिरायक आले, गिरायक आले त्यांच्याकडे जा.
या इकडे, कॅमेरावाला इकडे दाखवा यांना. नमस्कार, काय गडबड, काय वाटोळ झालं म्हणतात गावाचं सगळं?
नमस्कार. काय नाही गडबड. नाही वाटलं
सरताळ्याचं वाटोळ झालं म्हणतात, पानंद रस्ता नाही, रस्ते नाहीत गावात, विकास कामं नाहीत, काय नाहीत,
रस्ते नाही ते बरोबर आहे. विकास काम आहे ते ठराविकच होते, संपूर्ण गावात नाही तोंड बघून.
ठराविकच होत्यात तोंड बघून. हा या आईला या सगळं वाटोळच की मग गावचं केलंय सगळं.
हा हा हा
पुढारी काय करतात? झोपा काढतात का?
पुढारी काय काम करतात? पुढारी ते करतातच काम, पण म्हणजे
अहो कशाचं पुढारी करतात मग? आता गावात ही वराडते ती पानंद रस्ते नाहीत, रस्ते नाहीत, काय नाहीत.
पाण्यात रस्ते नाहीत, बरोबर आहे त्यांचं.
मग शेतातनं कसं ऊस काढायचा आणि हे काढायचा?
हा, हा,
हा लोकांनी आता मोटरसायकली जाईना ती, काय व्हायना ती.
नाही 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 जात.
हा
हम्म, बरोबर. दुसरं
अहो का यांची भांडणं लागली ह्याच्यावरून, आपण बघू काय गडबड. तुम्ही भांडू नका, इकडे बघा काय काय हा, सांगा इकडे, इकडे सांगा.
सांगा की ते काय
हा
हा
म्हणतायत, मंजूर झालेलं काम, मंजूर झालेलं बोर्डावर दाखवलं होतं काम, मसवे फाटे ते ग्रामपंचायत असं बोर्डावर इथं लावलं होतं विकासाचं काम, पण तो रस्ता कुठे गेलाय चोरीला ते खूप विचारतात.
कॅमेरावाला सांग. हा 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 रस्ता चोरीला गेला, बोर्ड बोर्ड लावला होता इथं म्हणजे आमदारांनी.
रस्ताच नाही चोरीला गेला, बोर्ड लावला होता. हो.
अजून हे बघा की त्याच्यावर.
हा
अजून हे झाकण आता इलेक्शन मध्ये टाकले.
तो बोर्ड तो बोर्ड तिथं लावला, मग तो झाकला, तो रस्ता झाला का नाही?
हा त्याच्यावर बघा की. हा त्याच्या अहो बघा की त्या मसवा फाट्यापासनं एक कासरा दोन कासरा झाला दाखवलाय तर उद्या पंचायतीपर्यंत खडीकरण डांबरीकरण दाखवले.
हा
नाही नाही पण अजून ते तरी झालंय का? बोर्ड लावून निधी घेऊन गेलं कॉन्ट्रॅक्टर.
यायला निधी घेऊन गेलं कॉन्ट्रॅक्टर. आमदार काय करतात मग? निधी घेऊन कॉन्ट्रॅक्टर फरार होतात तर
आता काय आपल्याला काय कळलं?
हा? हा, आता गावात हे बाबा म्हणतात वाटोळ केलं, पानंद रस्ते नाहीत, रस्ते नाहीत, काय नाही.
कोण नेते ते काय कळते आपल्याला आता? पाण्यानं रस्ता नाही, पाण्यानं रस्ता कुठेच नाही अजून आमच्याकडे, अजिबात नाही.
काय म्हणजे टू व्हीलर बी जाईना आणि कायच नाही तर पीक इथं पाणी असून काय उपयोग आहे?
नाही नाही, टू व्हीलर जात नाही, टू व्हीलर सुद्धा. ऊस ऊस अहो सगळे ऊस आहेत कॅनलच्या खाली, सगळे ऊस आहेत आमच्या.
कवा पिकवायचं? बाहेर काय उ- पीक काढायचं आणि मग ते बाहेर कसं काढायचं?
आता बाहेर ट्रॅक्टर कसे तर डबल ट्रॅक्टर लावून काढतात, दोन दोन ट्रॅक्टर लावून काढायचं, त्याच्यावर पर्यायच नाही.
काढते ती.
एका ट्रॅक्टर निघतच नाही.
हा, हे बघा, एक नंबर माणूस आलाय आता इथं. नमस्कार, नाम भीम वाढलाय. कोणीकडे सकाळ सकाळी?
इकडे इकडेच चौकशी
विधानसभा लागली, आमदारकी लागली, काय?
लागू दे तिकडे विचारा, इकडेच.
हा, तिकडे विचारू बर.